नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा म्हणजे बीड जिल्ह्यातलं जे मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्याकांडापासून जो सुरू झालेला विषय, तो सी I D चौकशी, एस I T चौकशी, वाल्मिक कराड याला अटक, या गुन्ह्यातले जवळपास सात आरोपी अटक, एकच आरोपी फरार म्हणजे तो कृष्णा आंधळे, त्यापासून ते एस I T नेमण्यापर्यंत. एस I T म्हणजे जे काल रात्री म्हणजे रात्री पोलीस अधीक्षक कार्यालयातच एका पोलिसाचा मृत्यू, या पोलिसानं फाशी घेतली असं सांगितलं जात आहे, परंतु फाशी घेतली का फाशी दिली हा देखील पोलीस संतोष देशमुख हत्याकांडात याची देखील एस I टीनं चौकशी केली होती. त्यानंतर या पोलिसाची आत्महत्या असं म्हटलं जातंय, परंतु ही आत्महत्या की हत्या याची देखील चौकशी करायला पाहिजे. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला असे नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला बघूया मस्साजोग प्रकरणापासून सुरुवात झालेली पोलिसाच्या मृत्यूपर्यंतची घटना कशी घडलेली आहे. आपण पाहिलं की बीडचे बीड जिल्ह्यातलं मस्साजोग गाव हे देशाच्या प्रत्येक गावागावात, महाराष्ट्राच्या प्रत्येक गावागावात लोकांना माहीत झालं की बीड जिल्ह्यामधलं मस्साजोग गावचे जे सरपंच होते संतोष देशमुख यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि या हत्येला जबाबदार असणारे पोलीस असणारे आरोपी म्हणजे या घटनेमध्ये प्रमुख आरोपी हा वाल्मिक कराड, म्हणजे वाल्मिक कराडच्या इशाऱ्यावर हे सगळं घडलं. त्यानंतर सुदर्शन घुले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे हे म्हणजे या प्रकरणात आठ आरोपींची नावं निष्पन्न झाली. आठ आरोपीपैकी सात जणांना जेरबंद केलेला आहे, परंतु त्यातला एक आरोपी जो आहे कृष्णा आंधळे हा अद्याप देखील फरार आहे. आणि ज्या वाल्मिक कराड यांना अटक केलेली आहे, वाल्मिक कराडला खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. वाल्मिक कराडवरती अजून तीनशे दोनच्या हत्येचा गुन्हा दाखल केलेला नाही. सदर प्रकरणाचं गांभीर्य पाहता देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणामध्ये सीआयडी आणि एस I T म्हणजे एस I T म्हणजे विशेष तपासणी पथक असं नेमलं आणि या पथकामध्ये दहा अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. म्हणजे बसवराज तेली हे पोलीस उप महानिरीक्षक आर्थिक गुन्हे शाखेचे अधिकारी आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली हे पथक तयार करण्यात आलं. बसवराज तेली तेली हे एकदम कडक आणि शिस्तीचे I P S अधिकारी असं संबोधले जातात. ते दोन हजार दहाच्या बॅचचे अधिकारी आहेत. ते एम बी बी एस आहेत, डॉक्टर आहेत. त्यांचं मूळ गाव बेळगाव जिल्ह्यातलं रायबाग तालुक्यामध्ये पाचोरा हे गाव त्यांचं आहे. त्यांनी औरंगाबाद, पुणे आणि सांगली या ठिकाणी देखील चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांना एस I टीचं प्रमुख बनवलेलं आहे. तर सी I डीचा देखील तपास सुरू आहे. तसंच पोलीस अधीक्षक बीडचे जे नवनीत कुमावत हे देखील या प्रकरणाकडे लक्ष ठेवू नये. सदर प्रकरणी जे गुन्हे दाखल झाले होते म्हणजे या आरोपींवरती, तर त्यामध्ये सहाशे सत्तावीस दोन हजार चोवीस भारतीय दंड कलम संहिता असं, परत एकशे चाळीस एक, एकशे सव्वीस दोन, एकशे अठरा तीन म्हणजे एकशे अठरा एक, परत तीनशे चोवीस चार पाच, एकशे एक्क्याऐंशी दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद, एकशे तीन एक अशा गंभीर गुन्हे असे गंभीर गुन्हे सध्या तरी या आरोपींवरती दाखल केलेले होते. या प्रकरणाचा तपास हा जोराने सुरू होता आणि या तपासात तपास म्हणजे एस I टीचा देखील जोरदार असा तपास सुरू होता आहे आणि सी I डीचा देखील तपास सुरू आहे. या तपासामध्ये जे सात आरोपी अटक केलेले आहेत हे बीड शहर पोलीस ठाण्यातच आहेत. त्यात वाल्मिक कराड, सुदर्शन घोले, विष्णू चाटे, सुधीर सांगळे असे एक एकंदरीत सात आरोपी अटक आहेत. आणि या प्रकरणामध्ये अनेकांचा सीआयडीने किंवा एस I टीने जबाब नोंदवलेला आहे, चौकशी केलेली आहे अनेक जणांची. आणि ज्या पोलिसाची पोलिसांनी आत्महत्या केली त्या पोलिसाची देखील या प्रकरणामध्ये चौकशी करण्यात आलेली होती. म्हणजे बीडच्या जे पोलीस स्टेशन आहे बीड, या बीड शहराच्या पोलीस स्टेशनमधले तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय तसंच पोलीस ठाणे, ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा खून घडला तिथल्या देखील सगळ्या पोलिसांची चौकशी करण्यात आलेली आहे, जबाब नोंदवलेला आहे. असं असताना या पोलिसांनी म्हणजे अनंत इंगळे हे पोलीस मुख्यालयात कार्यरत होते. अनंत इंगळे यांचं गाव कळंबांबी, तालुका केज, जिल्हा बीड अशा ठिकाणचे हे रहिवासी पोलीस अधिकारी यांनी स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केली, ते पण पोलीस मुख्यालयातच केली असं एकंदरीत दाखवण्यात आलेलं आहे. परंतु हे त्यांनी स्वतः आत्महत्या केली किंवा त्यांची हत्या झाली हे देखील तपासाचा भाग आहे, परंतु याचा तपास होतोय का नाही हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे पोलीस म्हणजे हा जो संतोष देशमुख प्रकरण जे आहे हे कुठल्या वळणावर म्हणजे असं गंभीर वळणावरती गेले असं एकंदरीत आपल्याला दिसून येत आहे. म्हणजे भयानक अशी परिस्थिती आहे की म्हणजे की एवढं एवढ्या लोकांचे खून या प्रकरणामुळे झालेले. त्यातच वाल्मिक कराड यांच्यावरती देखील छत्तीस खुनाचे आरोप आहेत. खुनाच्या केसमध्ये देखील ते फरार आरोप आहेत. त्यामुळे पोलीस काय आणि कोण काय, बीड जिल्ह्यामध्ये तर जिल्हा अधिकारी गायब झालेला आहे. आतापर्यंत त्या जिल्हा अधिकाऱ्याचा तपास देखील लागलेला नाही. त्याच्यामुळं पोलीस या अनंत इंगळे याची हत्या झाली की आत्महत्या झाली हे देखील शोधणं गरजेचंच आहे. परंतु बीडचं जे राजकारण आहे ते मात्र एकंदरीत पाहता रक्तरंजित असं राजकारण आहे हेच या गोष्टींवरून दिसून येतं. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.